सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही पण कधी स्वामींना नवस केलेला आहे का आणि त्या नवसाला स्वामी पावले आहे का? बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की आम्ही स्वामींना हा हा नवस केला पण स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली नाही. तर तुम्ही नवस कसा केला, कशा पद्धतीने नवस केलेला आहे, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. काही लोक स्वामींना म्हणतात, स्वामी म्हणजे मठात किंवा केंद्रात किंवा घरी आपण स्वामींना कुठंही बसून नवस करू शकतो, कारण स्वामी प्रत्येक क्षणी आपल्यासोबत असतात. तर समजा आता तुम्ही मंदिरात गेलात, स्वामींच्या मठात गेलात, केंद्रात, आणि स्वामींना बोललात की स्वामी माझी ही ही इच्छा पूर्ण करा, मी तुम्हाला 1.25 किलो पेढे अर्पण करीन, नैवेद्य दाखवीन. स्वामी माझी ही ही इच्छा पूर्ण करा, मी तुम्हाला 1.25 किलो जिलेबी अर्पण करीन, नैवेद्य दाखवीन. स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, 1.25 किलो लाडू अर्पण करेल. स्वामी माझी ही ही इच्छा पूर्ण करा, मी तुम्हाला शाल चढवीन, मुकुट चढवीन, हे अर्पण करेल, ते अर्पण करेल. पण असा नवस करणं योग्य असतं का? स्वामींना खरंच या गोष्टींची गरज असते का? हा विचार करणं खूप गरजेचं आहे. आधीच्या काळीसुद्धा लोक स्वामींच्या दर्शनासाठी भरपूर गर्दी करत असेल, लाखो लोक, लाखो करोडो लोक स्वामींच्या दर्शनासाठी धाव घेत असे, अगदी जत्राच भरत असत. स्वामींना हे पदार्थ ते पदार्थ अर्पण करत असे, पैसे अर्पण करत असे, पण स्वामी त्या गोष्टींना कधी हात पण लावत नसे. स्वामींना बघा, आपण नेहमी दिगंबर अवस्थेतच बघत असतो, अगदी फक्त लंगोट, फक्त स्वामींना एक लंगोट आणि स्वामींना टेकायला फक्त एक उशी, एवढ्याच गोष्टींची गरज असते. लोड असतो स्वामींचा, बाकी स्वामींना काहीही गोष्टींची गरज नसते. तर आपण जर तुम्ही या गोष्टींचा नवस बोलत असाल तर स्वामी कसे बरं तुमच्या नवसाला पावतील? तर आता दत्त जयंती आलेली आहे, आजच व्हिडिओ बघता बरोबर तुम्ही स्वामींच्या मंदिरात जा किंवा तुम्ही तुमच्या देवघरात बसायचं आहे, शांत चित्ताने बसा, दिवा लावून द्या, अगरबत्ती लावून द्या आणि स्वामींच्या फोटोसमोर नतमस्तक होऊन हा नवस बोला, स्वामी मी दत्त जयंतीपर्यंत तुमची 21 दिवसांची, 11 दिवसांची, 7 दिवसांची, 5 दिवसांची तुमची एवढी एवढी सेवा करेल, म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे मी तुमचे इतके इतके पारायण करेल, 108 पारायण करेल, 51 पारायण करेल, 21 पारायण करेल, 11 पारायण करेल, 7 पारायण करेल, अशी सेवा करण्याचा तुम्ही नवस बोलून बघा. त्याचबरोबर स्वामी मी तुमची 21 दिवसात दत्त जयंतीपर्यंत तारक मंत्राची म्हणजे 108 वेळा तारक मंत्राची सेवा मी तुमच्या चरणी रुजू करेल. त्याचबरोबर नामस्मरणाची स्वामींना सर्वात जास्त प्रिय आहे म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा जगातला सर्वात सोपी ही सेवा आहे आणि स्वामींची खूप प्रिय सेवा आहे ती म्हणजे स्वामींचं नामस्मरण. मी तुमचा 1.25 लाख, 1.5 लाख, 2 लाख, 2 2.25 लाख नामजपाची सेवा तुमच्या चरणी रुजू करेल. म्हणजे असा तुम्ही नवस कधी केलेला आहे का? आणि नसेल केला तर आजच असा नवस करून बघा. एका क्षणात स्वामी तुमच्या सेवेला फळ नक्कीच देतील. तुम्ही सेवा सुरू करण्याच्या आत तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल असा नवस बोलून तर बघा. आपण बऱ्याच गोष्टी स्वामींना अर्पण करत असतो, म्हणजे आपण जे खातो त्याचा नैवेद्य तर आपण आपल्या माऊलीला दाखवतच असतो. तर आपण असा नवस बोलायचा आहे ज्या स्वामींना खूप म्हणजे प्रिय गोष्टी आहे ती म्हणजे स्वामींची भक्ती, सेवा, स्वामींना नाम जप, तारक मंत्राची सेवा आणि स्वामी चरित्र सारामृताचं पारायण या गोष्टी खूप प्रिय आहे. या गोष्टींचा नवस तर तुम्ही एकदा करून बघा. कितीही अडचणी असू दे, मग तुमच्या घरात लग्न कार्य ठरत नसेल, तुमच्या घरात संतान प्राप्ती होत नसेल, तुमच्या घरात आर्थिक अडचणी असेल, पैसाच टिकत नाही, लक्ष्मी टिकत नाही, तुमच्या घरात बरकत येत नाही, कुठल्या कामात तुम्हाला यश मिळत नाही, घरात आजारपण वाढत आहे, पैसा टिकत नाही. आता आजारपण घरात राहिलं की पैसा कसा टिकेल? तर स्वामींना असा नवस करून बघा. बऱ्याच लोकांचं हेच म्हणणं असतं की मी स्वामींची सेवा केली आणि उलट जास्त दुःख माझ्या पदरात आलेलं आहे. तर का बरं अशा गोष्टी घडतात? स्वामींना प्रिय गोष्टींचा तुम्ही नवस एकदा करून तर बघा. स्वामींना बघा, 21 दिवसांची सेवेचा नवस करून बघा की स्वामी मी तुमची एवढी एवढी सेवा करत आहे, माझी जी इच्छा, तुम्हाला जी इच्छा असेल ना स्वामींना मागून बघा आणि सेवेचा नवस करून बघा. लगेच तुमची प्रत्येक इच्छा आपली माऊली नक्कीच पूर्ण करेल. स्वामींना काही नकोय आपल्याकडून, आपल्याकडून फक्त स्वामींना हवं आहे त्यांची भक्ती, त्यांच्यावर विश्वास.
तर असा नवस नक्की बोलून बघा. मग महिला असो पुरुष असो, फक्त तुम्ही एक नारळ, थोडीशी खडी साखर. बाळाप्पा जेव्हा स्वामींच्या दर्शनाला प्रथम गेले होते त्यांच्याकडं काहीही नव्हती, मूठभर फक्त साखर घेऊन, खडी साखर घेऊन स्वामींच्या दर्शनाला गेले. बघा, स्वामींनी त्यांना बघता बरोबर, म्हणजे जेव्हा बाळाप्पांनी त्यांच्या चरणाशी नतमस्तक झाले, स्वामींनी सर्व वृक्षांना, तिथं जेवढे वृक्ष होते, झाडं होते, स्वामींनी बाळाप्पावरचं प्रेम त्या वृक्षांना आलिंगन घालून दाखवलं होतं. अशा पद्धतीने बाळाप्पावरचं प्रेम किती आहे त्यांनी सर्वांना दाखवून दिलं होतं. बघा, खडी साखर आणि नारळ हे स्वामींच्या चरणी अर्पण करा आणि आजच असा नवस बोला. याच क्षणी, म्हणजे जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तेव्हाच लगेच थोड्या वेळात तुम्ही स्वामींच्या मठात जा किंवा आपल्या देवघरात स्वामींचा फोटो असेल तिथं जरी तुम्ही नतमस्तक होऊन स्वामींना नवस बोला, स्वामी माझी ही ही अवघड इच्छा आहे, जी अशक्य गोष्ट आहे ती तुम्ही शक्य करून दाखवा आणि माझ्या नवसाला पावा की माझी ही इच्छा ताबडतोब पूर्ण करा स्वामी, मी तुमची एवढी एवढी सेवा, तारक मंत्राची सेवा करीन, तुमची नाम जपाची सेवा करीन, मी तुम्हाला इतके इतके पारायणाची सेवा करील. अशी सेवा, अशा गोष्टीचा नवस आपल्याला स्वामींचरणी बोलायचा आहे. बाकी काही बोलू नका. पेढे चढवीन, लाडू चढवीन, जिलेबी चढवीन, तुम्हाला मुकुट सोन्याचा चढवीन, स्वामींना या गोष्टीची गरज नसते. आपण जे अन्न खातो त्याआधी आपल्या स्वामींना आपण साधे दूध साखरेचा नैवेद्य जरी स्वामींना रोज दाखवला तुम्ही सेवा करताना, तरीही स्वामी माऊली आहे, गोड मानून घेते. तर अशा पद्धतीने एकदा का होईना तुम्ही स्वामींना सेवेचा नवस नक्की बोला. 21 दिवसांची सेवा करीन. आता दत्त जयंती आलेली आहे, सोन्यासारखा दिवस आहे. आपलं आयुष्य जर तुम्हाला सोन्यासारखं बनवून घ्यायचं असेल तर आजच स्वामींना नवस बोला की स्वामी मी तुमचे 21 पारायण स्वामी चरित्र सारामृताचे 21 दिवसात पूर्ण करेल. ही सेवा नक्की तुम्ही ह्या गोष्टीचा नवस स्वामींचरणी नक्की बोलून बघा. लगेच एका क्षणात तुमची इच्छा नाही पूर्ण झाली तर तुम्ही मला सांगा, 100% नाही 1000% स्वामी तुमच्या प्रत्येक हाकेला नक्की धावून येतील. बाकी स्वामींना कुठल्याच गोष्टीची गरज नाही. पेढे, लाडू, म्हणजे सोनं, नाणं, पैसा वगैरे सर्वच देतात, पण सेवेला खूप महत्त्व आहे. स्वामींचं नामस्मरण, स्वामी चरित्र सारामृताचं पाठ आणि तारक मंत्राची सेवा, जी व्यक्ती या गोष्टीचा नवस बोलते त्या व्यक्तीचं म्हणजे आयुष्य सोन्यासारखं झालंच म्हणून समजा. म्हणून तुम्हाला नवस पूर्ण करून घ्यायचा असेल, स्वामींना म्हणजे नवसाला पावावं स्वामींनी, आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करावी स्वामींनी, तुम्हाला जर असं वाटत असेल तर लगेच त्या क्षणी स्वामींना नवस बोला की स्वामी, मी तुमची एवढ्या एवढ्या दिवसाची ही ही सेवा तुमच्या चरणी रुजू करणार आहे, माझी ही ही इच्छा पूर्ण करा. बघा, क्षणात स्वामी तुमच्या मदतीला आणि तुमच्या प्रत्येक हाकेला नक्की धावून येतील. तर असा नवस नक्की करून बघा. दत्त जयंती आलेली आहे, जेवढी सेवा जमेल ना स्वामी, मी तुमचा रोज 5 मिनटं 10 मिनटं एक अगरबत्ती संपोस्तोर तेवढा एवढा तुमचं नाम जप करेल. एवढी जरी सेवा केली स्वामींचरणी तरीही स्वामींना गोड आहे. स्वामी प्रत्येक तुमची इच्छा पूर्ण करणारच आहे. विश्वास खूप महत्त्वाचा आहे. स्वामी भक्ती करताय, स्वामींचरणी येताय तर विश्वास ठेवा. बाकी गोष्टी होतील का, स्वामी माझ्या इच्छेला पावतील का, स्वामी माझ्या नवसाला पावतील का, या गोष्टी असा नवस नक्की करून बघा. कधी कधी स्वामी परीक्षासुद्धा घेतात. आपली माय माऊली आहे, परीक्षा पण घेतात आणि परीक्षेत उत्तीर्णसुद्धा स्वामीच करत असतात. प्रश्नसुद्धा स्वामीच निर्माण करतात आणि उत्तरंसुद्धा स्वामीच देत असतात. म्हणून कधी हारू नका, चिंता करू नका. स्वामी पाठीशी आहे, प्रत्येक हाकेला नक्की धावून येतील. तुम्हाला नवस करायचा असेल स्वामींना मंदिरात किंवा घरात तर अशा सेवेचा नवस करा, बाकी काहीही देण्या घेण्याचा नवस करू नका. स्वामींना या गोष्टींची खरंच कधीच गरज नव्हती आणि आत्तासुद्धा गरज नाही आहे. स्वामी फक्त आपल्याला आपल्याकडून सेवेचेच म्हणजे फक्त त्यांना आपल्याकडून सेवा हवी आहे आणि विश्वास हवा आहे. बाकी गोष्टींची स्वामींना कधीच गरज नव्हती. तर असा नवस नक्की करून बघा. दत्त जयंती आलेली आहे, जेवढी सेवा जमेल ना सर्व आपल्याला, सर्व भक्तांना, स्वामी भक्तांना, गुरु भक्तांना तुम्हाला अजून नवस बोलायचा असेल, गुरुचरित्राचे मी इतके इतके पारायण स्वामी दत्त जयंतीपर्यंत करीन असा सुद्धा तुम्ही नवस करू शकता. स्वामी चरित्र सारामृताचे इतके इतके पारायण स्वामी मी करीन, तारक मंत्राची ही सेवा करीन, नाम जपाची सेवा करीन. म्हणजे तुम्हाला जी सेवा जमेल ना या 21 दिवसात तेवढ्या सेवेचा तुम्हाला नवस बोलायचा आहे, बाकी कसलाच नवस बोलू नका. मग बघा, एका क्षणात तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण नाही केली तर बोला, 100% नाही 1000% तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा नवस असतो. नक्की बोला, महिला असो पुरुष असो, नक्की असा श्रद्धेने आणि विश्वासाने. विश्वास खूप महत्त्वाचा आहे. स्वामी सेवा करताय तर विश्वास कधीच ढळू देऊ नका. स्वामी माय माऊली आहे, नक्की प्रत्येक हाकेला नक्की धावून येतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.